महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील वाळू माफियांचे धाबे दणाणले. सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाऊ उर्फ धनसिंग शेषराव राठोड यांनी आपल्या मोबाईलवर पैशांचे गठ्ठे घेऊन व वाळू व्यवसाय संबंधी ठेवून दहशत पसरलेल्या संदर्भाने व्हिडिओ व्हायरल केला होता. या अनुषंगाने सेनगाव पोलीस निरीक्षक शालिनी नाईक व स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईने सेनगाव पोलिसांनी भाऊ उर्फ धनसिंग राठोड व त्यांचा साथीदार शिवाजी संतोष राठोड यांना ताब्यात घेऊन त्यांचा गुन्हेगारी इतिहास काढून त्यांच्यावर कठोर प्रतिबंधक कारवाई करून योग्य समज देण्यात आली व चांगला चोपही देण्यात आला. एक तासात भाऊची दादागिरी उतरली. त्यानंतर भाऊने तत्काळ झालेली चूक मान्य करून यापुढे गुन्हेगारी क्षेत्र सोडून मी शेती व्यवसाय करतो अशी कबुली पोलीस प्रशासनाला दिली. या दोघांवर पोलिसात कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. तसेच यानंतर सुद्धा दहशत पसरवण्यासाठी रील्स ठेवणारे गुन्हेगारांचा शोध घेऊन हिंगोली स्थानिक गुन्हे शाखा व सायबर सेलचे अधिकारी व कर्मचारी अशा गुन्हेगारी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल. हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे व अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवसाम घेवारी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधवसह विलास पाटील, हिंगोली.
राठोड. मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो 2 वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही. मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.